नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज ३१ ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान पाहिलं तर राजस्थानवरती चक्राकार वारे मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा राजस्थान, मध्य प्रदेश होत अशा प्रकारे विदर्भाच्या जवळून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे. पश्चिमी आवर्तसुद्धा आलेला आहे आणि यांच्या प्रभावाने या ठिकाणी पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग हे पाहायला मिळत आहेत. राज्यातही काही प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. सकाळच्या 8:15 वाजताच्या इमेजमध्ये असं दिसतंय की अमरावतीचे उत्तर भाग, त्यानंतर भंडारा, गोंदियाचे काही भाग आणि नांदेडच्याही एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस देणारे ढग दाटलेत. बाकी राज्यात कोकण घाटातही हलक्याशा पाऊस देणारे ढग आहेत. इतर ठिकाणी ढगाळ हवामान जरी असलं थोड्याफार प्रमाणात तर इतर ठिकाणी सध्या पाऊस नाही. येत्या 24 तासातील जर आपण अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये राज्यात नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरी बरसतील. त्यानंतर अमरावती, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि जोरदार पाऊस होईल, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यासोबतच सोलापूरचे पूर्वेकडील काही भाग असेल, उत्तर पूर्वेकडील भाग असेल, बीड, अहिल्यानगरचा पूर्वेकडील भाग, धुळे, नंदुरबार किंवा नाशिकचे अतिपूर्वेकडील भाग, जालना, परभणीचे दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, बीडचा राहिलेला जो काही भाग आहे या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पाऊस सरी गडगडाटासह होतील, पण हा पाऊसही सार्वत्रिक नसेल. त्यानंतर कोकण घाटात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. मुंबईच्या आसपास अधूनमधून मध्यम पाऊस सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील, मात्र मुसळधार पाऊस मुंबई शहर उपनगरामध्ये नाही. त्यानंतर हा जो मधला भाग आहे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी किंवा अहिल्यानगरचा पश्चिम भाग या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही किंवा पावसाचा अंदाज बऱ्यापैकी नाही आहे. झाला तर एकदम हलक्या सरी होतील, विशेष शक्यता या भागामध्ये पावसाची नाहीच. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.